नववर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्षात येणारा महत्त्वपूर्ण सण म्हणजे मकर संक्रांती. 14 जानेवारीला सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. पौराणिक कथांनुसार भगवान सूर्यदेव धनुराशी सोडून मकर राशीत प्रवेश करतात. मकर राशीचा स्वामी शनिदेव आहे, म्हणूनच मकर राशीत प्रवेश केल्यावर सूर्यदेव आपल्या पुत्राला भेटायला जातात असे म्हणतात. मकर संक्रांतीच्या काळात सूर्यदेवांच्या पूजेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तसेच मकर संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ वाटणे, पतंग उडवणे यासोबतच सुगड पूजा सुद्धा केली जाते. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपणा सर्वांचे Yami's lifestyleमध्ये. आजच्या व्हिडिओत आपण सुगड पूजा कशी करतात, का करतात, मकर संक्रांती कशी साजरी करतात यांविषयी माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर सुद्धा नक्की करा. तर आता आपण बघूया सन 2025 मध्ये मकर संक्रांती कधी आहे. तर वैदिक पंचांगानुसार सूर्यदेव 14 जानेवारी वार मंगळवार 2025 रोजी सकाळी 9 वाजता मकर राशीत प्रवेश करेल. म्हणजेच 14 जानेवारीला आपण मकर संक्रांतीचा सण साजरा करणार आहोत. या सणाचा पुण्यकाळ सकाळी 9 ते सायंकाळी 5:40 पर्यंत असणार आहे. काळ्या किंवा तांबड्या रंगाच्या मातीच्या सुगडांची पूजा आपण या दिवशी करत असतो. पण त्यांना सुगड का म्हणतात? तर सुगड हा शब्द खरे तर अपभ्रंश होऊन आलेला आहे. सुघट, घट म्हणजे मातीची भांडी, सुघट म्हणजे सुघटित असा घट. या घड्यात शेतात बहरलेले नवधान्य ठेवून त्याची पूजा करण्याची पद्धत आहे. लहान लहान सुगड देवघरात मांडून त्यांची पूजा केली जाते. त्यांच्यामध्ये धनधान्याचं प्रतीक म्हणून हरभरा, गाजर, ऊस, तीळ, बोरे, शेंगदाणे, तिळगुळ यांसारख्या वस्तू या सुगडांमध्ये भरल्या जातात. ही पूजा तुम्ही देवघरात मांडली तरी सुद्धा हरकत नाही किंवा वेगळा पाट मांडून त्यावर मांडली तरी सुद्धा हरकत नाही. तसेच ही पूजा सायंकाळी करायची असते. तर चला आपण प्रत्यक्ष पूजेची मांडणी करूया. तर तुम्हाला ज्या ठिकाणी ती पूजा मांडायची आहे ती जागा आधी झाडून पुसून स्वच्छ करून घ्यावी. त्या जागेवर एखादा पाट किंवा चौरंग ठेवून घ्यावा. या चौरंगावर स्वच्छ असे लाल वस्त्र अंथरून घ्यावे आणि आपण पूजा मांडण्यापूर्वी सर्वप्रथम दीप प्रज्वलन करून घेणार आहोत. त्यासाठी अक्षतांची आरास करून त्यावर एक दिवा पेटवून घ्यायचा आहे आणि या दिव्याची हळदी, कुंकू, अक्षता आणि फूल वाहून पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर पाटावर गणपती बाप्पांची स्थापना करून घ्यायची आहे. त्यासाठी पाटावर थोड्या अक्षतांची रास करून त्यावर नागवेलीची जोड पाने ठेवून घ्यायची आहेत. वरून गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे आणि मूर्ती नसेल तर त्याऐवजी सुपारी घेतली तरी सुद्धा चालेल. तर या मूर्तीची स्थापना करण्यापूर्वी पाण्याने मूर्तीचा अभिषेक करून घ्यायचा आहे. ही मूर्ती जोडविड्याच्या पानांवर ठेवून घ्यावी. मूर्तीला गंध अक्षता लावून पूजा करून घ्यावी. लाल फुल दुर्वा असतील तर त्या वाहायच्या आहेत. तसेच जानवे, माळा, मुकुट असेल तर ते सुद्धा घालून घ्यावे.
सुगड पूजा मांडणीसाठी मी अशा पद्धतीचे सुगड घेतलेले आहेत. मला तांबडे किंवा काळे सुगड यावेळी मिळालेले नाही आहेत. तर जेव्हा संक्रांत जवळ येते तेव्हा बाजारात काळे तांबडे सुगड मिळायला लागतात, तुम्ही ते आणू शकता. ते सुगड आणल्यानंतर त्यांना पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तर मी इथे सुगडांना गुंडाळण्यासाठी हा पांढरा दोरा घेतलेला आहे. त्यानंतर या काही वस्तू घेतलेल्या आहेत. यामध्ये तुम्ही भुईमुगाच्या शेंगा, वाटाणे, पावटा, गाजर, ऊस, बोरे, तीळ, तिळगुळाचे लाडू ते घेऊ शकतात. गव्हाच्या ओंब्या, ज्वारीचे कणस, शेतामध्ये जो माल पिकतो त्यापैकी तुम्हाला जे साहित्य मिळेल ते तुम्ही इथे घेऊ शकतात. मला ज्या वस्तू उपलब्ध झालेल्या आहेत त्या मी घेतलेल्या आहेत. त्यासोबतच तीळ, तिळगुळाचे लाडू, या पणतीमध्ये थोड्या अक्षता घेतलेल्या आहेत. तसेच पूजा मांडणीसाठी लागणारी विड्याची पाने, फुले, हळदी कुंकू, अक्षता हे काही साहित्य मी घेतलेले आहे. तर सर्वप्रथम मी या सुगडांना दोऱ्याचे 5 किंवा 7 वेढे बांधून तयार करून घेणार आहे. तर इथे हे सुगड तयार झालेले आहेत. आता आपण यांना पाटावर मांडून घेऊया. तर पाटावर हे सुगड ठेवण्याआधी तिथे तांदळाची आरास तयार करून घ्यायची आहे. ही आरास व्यवस्थित हाताने सपाट करून घ्यायची आहे, म्हणजे त्यावर हे सुगड व्यवस्थित बसतील. आता आपण या पाटावर एक एक सुगड व्यवस्थित ठेवून घेऊया. आणि हे सुगड मांडल्यानंतर यांना आपण हळदी आणि कुंकू लावून घेऊया. त्यानंतर यांमध्ये एक एक साहित्य भरायला सुरुवात करूया. तर यांमध्ये मी सर्वप्रथम तीळ भरून घेत आहे. थोडी थोडी तीळ पाचही सुगडांमध्ये टाकून घ्यायची आहे. तीळ टाकून झाल्यानंतर मी थोडे गहू यात टाकून घेत आहे. तुमच्याकडे जर गव्हाच्या ओंब्या असतील तर तुम्ही त्या टाकून घ्यायच्या आहेत. त्यानंतर ज्या काही भाज्या आपण घेतलेल्या आहेत त्या एक एक करून भरून घेऊया. तर सर्वप्रथम मी इथे पावट्याच्या शेंगा ठेवून घेत आहे. या शेंगा ठेवून झाल्यानंतर मी यात वाटाण्याच्या शेंगा ठेवून घेत आहे. त्यानंतर यांच्यामध्ये मी गाजराचा एक एक तुकडा ठेवून घेत आहे. तसेच तुमच्याकडे उसाचे तुकडे आणि बोरे असतील तर ते सुद्धा तुम्ही या पूजेत आवर्जून ठेवायचे आहेत. तसेच भुईमुगाच्या शेंगा इथे मी ठेवत आहे. तुमच्याकडे भुईमुगाच्या शेंगा नसतील तर शेंगदाणे टाकले तरीही चालेल. त्यानंतर एका पंतीत मी इथे या अक्षता घेतलेल्या आहेत. या अक्षतांमध्ये कुंकू मिसळून घेत आहे आणि या अक्षतासुद्धा या सुगडांमध्ये मी भरून घेत आहे. अक्षता या घरातील धनधान्य समृद्धीचे अक्षतेचे प्रतीक असते. त्यानंतर तिळगुळाचा एक एक लाडू प्रत्येक सुगडामध्ये ठेवून घेत आहे. तुमच्याकडे तिळगुळाचे लाडू नसतील तर तुम्ही तीळ आणि साखर किंवा गूळ असे वेगवेगळे घातले तरीसुद्धा चालेल. त्यानंतर मी इथे एक एक रुपयाचं नाणंसुद्धा ठेवून घेतलेलं आहे.
तर आता आपण 5 विडे मांडून घेऊया. तर त्यासाठी मी नागवेलीच्या पानांचे जोड विडे इथे तयार करून घेतलेले आहेत. असे मी इथे एकूण 5 जोड विडे मांडून घेतलेले आहेत आणि हा 6वा विडा देवांचा आहे. तर या विड्यांवर आपण सर्वप्रथम अक्षतांची आरास करून घेऊया. त्यानंतर यांवर आपण एक एक सुपारी ठेवून घेऊया. त्यानंतर खारीक, खोबरे, गूळ यांचे सुद्धा एक एक तुकडे आपण या विड्यांवर ठेवून घेऊया. आता आपण यांवर हळकुंड ठेवून घेऊया. त्यानंतर या प्रत्येक विड्यावर एक एक लवंग आपण ठेवून घेऊया. त्यानंतर इथे मी विलायची ठेवून घेत आहे. तसेच प्रसाद म्हणून तिळगुळाचे लाडू, हा हलवा आणि कुंकू लावून घेतलेल्या अक्षतांची पणतीसुद्धा इथे मी ठेवून घेतलेली आहे. आता आपण या संपूर्ण पूजा मांडणीचे हळदी, कुंकू आणि अक्षता वाहून पूजा करून घेऊया. तर प्रत्येक सुगडाला हळदी, कुंकू, अक्षता आणि फूल वाहून घ्यायचं आहे. सर्व सुगडांची पूजा झाल्यानंतर सर्व विड्याची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे आणि सर्वांना फूल वाहून घ्यायचं आहे. नवीन नवरीसाठी मकर संक्रांतीचा सण अतिशय खास असतो. महाराष्ट्रात मकर संक्रांत नवीन नवरीची वेगवेगळ्या पद्धतीने साजरी केली जाते. नवरीला काळी साडी घेतली जाते. त्याशिवाय हळदी कुंकवाच्या दिवशी तिला हलव्याचे दागिने देखील घातले जातात. या परंपरेनुसार 5 वर्ष महिला वेगवेगळ्या सौभाग्यदानाच्या वस्तू म्हणजेच कुंकवाच्या डब्या, कंगवा, आरसे, बांगड्या, काळे मणी किंवा तत्सम काही वस्तू वाण म्हणून देतात. तर कोकणामध्ये नवरीचा ववसासुद्धा भरला जातो. जसे की आपण इथे हे सुगड बांधलेले आहेत, यांनाच ववसा म्हटले जाते. तर पहिला ववसा हा 5 किंवा 25चा असतो. त्यासाठी आपण ज्या पद्धतीने विडे मांडले आहेत तसे ते विडे मांडले जातात आणि हा ववसा 5चा असतो किंवा 25चा असतो. तर 5चा ववसा म्हणजे त्यात 5 विड्याची पाने, 5 सुपारी, 5 खारी, 5 वेलची, 5 लवंग, 5 हळकुंड, 5 खोबऱ्याचे तुकडे किंवा खोबऱ्याच्या वाट्या ठेवल्या जातात. तर 25च्या ववस्यामध्ये हे सर्व साहित्य 25-25 असते. तर अशा पद्धतीने नवरीची पहिली मकर संक्रांत ही माहेरी केली जाते आणि हा ववसा तुम्हाला तुमच्या आईकडून, काकूकडून, सासू, ननंद, मामी किंवा वहिनी यांपैकी कोणाकडून सुद्धा तुम्ही हा ववसा घेऊ शकता. आणि जोपर्यंत हा ववसा येतो तोपर्यंत त्या महिलेने उपवास ठेवायचा असतो. तर अशा पद्धतीने हा ववसा दिला जातो.
तर सर्व मांडणी झाल्यानंतर पाटाभोवती छानशी रांगोळी काढून घ्यायची. सुगडांची आणि विड्यांची हळदी कुंकू अक्षता फूल वाहून पूजा करून घ्यायची. त्यानंतर धूप दीप दाखवून नमस्कार करून घ्यायचा, हलव्याचा नैवेद्यसुद्धा दाखवायचा. तर अशा रीतीने पूजा पूर्ण झाल्यानंतर हे सुगड घरातील स्त्रिया 5 सुवासिनींना बोलवून त्यांना वाण म्हणून देतात. म्हणजेच आपण ज्या पद्धतीने हळदी कुंकू समारंभ करतो त्यात काहीतरी भेटवस्तू देतो, त्याचप्रमाणे हे सुगड दिली जातात. यालाच ववसा देणे, ववसणे असे म्हटले जाते. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजा करू शकता. मकर संक्रांतीला दानधर्म करण्याला सुद्धा खूप महत्त्व आहे. तर तीळ, गूळ, गरम कपडे, अन्नधान्य आदींचे दान आपण या दिवशी केल्यास पुण्यफळ प्राप्त होते. तसेच या दिवशी गंगा किंवा इतर पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे सुद्धा शुभ मानले जाते. गंगा स्नान केल्याने पापांचा नाश होतो असे मानले जाते. आपल्या सर्वांनाच गंगा स्नानाला जाणे शक्य नाही, त्यामुळे आंघोळीच्या पाण्यात आपण काळे तीळ घालून या दिवशी आपण आंघोळ केली तर आपल्याला गंगा स्नानाचे पुण्य मिळते. तर त्यामुळे तुम्ही या दिवशी तीळ घातलेल्या पाण्याने आंघोळ आवर्जून करा. तर अशा पद्धतीने सुगड पूजेविषयी माहिती सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. मला आशा आहे तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल आणि माहितीपूर्ण वाटला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.